दरम्यान हा झाला अलर्ट, तर तिकडे मुंबई आणि उपनगरातील पावसाचा लोकल आणि एक्सप्रेस गाड्यांवर मोठा परिणाम झाल्याचं आपल्याला सकाळपासूनच पाहायला मिळते. सकाळी kurla, sion आणि masjid स्टेशनवर पाणी साचलं होतं. आता या पाण्याचा पूर्णपणे निचरा झालाय. मध्य रेल्वेची अप आणि डाऊन मार्गावरची वाहतूक 30 ते 35 मिनिटं उशिरानं, पश्चिम रेल्वेची वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिरानं सध्या सुरू आहे. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. CSMT स्टेशनवरून अधिकची माहिती आपल्याला वेदांत देतोय. वेदांत, खरं तर संध्याकाळचे 5 वाजता आहेत. ही वेळ CSMT स्थानकावरची कशी असते हे प्रत्येक मुंबईकराला माहिती आहे. आज नेमकं काय चित्र सध्या पाहायला मिळत आहे?
नाही, अनेक जण कार्यालयातून निघालेले आहेत, मात्र प्रतीक्षा आहे त्यांना आपल्या लोकलची, कारण ज्या वेळेची लोकल ते रोज पकडतात त्या वेळेची लोकल वेळेत येणार नाहीये, कारण अर्धा ते पाऊण तास लोकल सेवा उशिरानं आहे. आपण इथे बघितलं तर सध्या इंडिकेटर कुठे जात आहे, कुठे जात ठाण्याला आहे लोकल,
गाड्या आहेत कुठे? ठाण्याला. हा, लोकल नाही आहे ना, लेट आहे. हे बघा, कल्याण आहे.
बरोबर. जसं आपण बघतोय
पण टायमावर गाड्या नाही तर करणार काय आता?
अनेक जण कार्यालयातनं निघालेले आहेत, घरी लवकर पोहोचायचं आहे. जसं कार्यालयात लवकर पोहोचण्यासाठी अडचणी झाल्या तसंच आता घरी पोहोचण्यासाठी सुद्धा होत आहेत. इंडिकेटर सध्या बंद आहेत, मात्र जशा गाड्या लोकल गाड्या इथे CSMT ला येत आहेत तशा प्रकारे इंडिकेटर लावले जात आहेत. अर्धा ते पाऊण तास या गाड्या म्हणजे मध्य रेल्वेची आपण वाहतूक बघितली, त्याशिवाय आपण हार्बर लाईनवर सुद्धा बघितलं तर अर्धा ते पाऊण तास या लोकल उशिराने धावतात आणि त्यामुळेच अनेकांचे हाल होतात. कारण आपण बघितलं दुपारच्या वेळेला सखल भाग जिथे साधारणपणे आपण बघितलं byculla, masjid बंदर या दरम्यान पाणी साचलं होतं, मात्र त्या पाण्याचा पूर्णपणे निचरा झालाय.
हो,
मात्र गाड्यांना पुन्हा एकदा पूर्ववत होण्यासाठी, या लोकल सेवेला पूर्ववत होण्यासाठी काहीसा वेळ लागणार आहे, साधारणपणे 2 तास याला लागतील. मात्र सध्या आपण बघतोय आता ही बघा 5 वाजताची कल्याणची ही लोकल आपल्याला या मेट्रो स्टेशनवर माफ करा या CSMT स्टेशनवर लागलेली पाहायला मिळते. शिवाय panvel म्हणजे harbor line दुपारी काही वेळासाठी बंद होती, वडाळापर्यंत बघ सुरू होती, आता panvel ला पण 4:23 गाडी आता 5 वाजता सुटणार आहे. त्यामुळे अर्धा पाऊण तास उशीर होतोय. अनेकांनी खरं तर कार्यालयात अनेक जण आले नाहीत, जे कार्यालयात आले ते सुद्धा काही कमी प्रमाणात आलेले आहेत. त्यामुळे आता गर्दी साधारणपणे 5:30-6 नंतर वाढेल आणि प्रत्येकाला घरी जायची ओढ आहे आणि त्यामुळे नक्कीच काही प्रमाणात गर्दी सुद्धा आपल्याला CSMT स्थानकावर पाहायला मिळेल. दीपक.
नक्कीच. त्यामुळे रेल्वेची वाहतूक जी सकाळी कुठेतरी विस्कळीत झालेली होती ती मात्र आता सध्या सुरू आहे, पण उशिरानं सुरू असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. वेदांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.